नमस्कार, मी वैद्य प्रचिती Suru Kulkarni. तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. पथ्यायुर्वेदच्या अंतर्गत आपण सात्विक नैवेद्य ही जी सिरीज पाहतोय, गोकुळाष्टमीच्या दिवशी कृष्ण जन्माच्या वेळी सुंठवड्याचा प्रसाद दाखवतात आणि तो नैवेद्य म्हणून दिला जातो. सुंठवडा ह्या ऋतूला अत्यंत गुणकारी आहे, त्यामुळे त्याचा व्हिडिओ जो आधी केलेला आहे तो नक्की बघा, त्याची लिंक मी देते आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याकडे दहीहंडी साजरी केली जाते, त्या दिवशी सगळ्या बालगोपाळांना जो काला वाटला जातो, गोपाळ काला, तो आजच्या भागात बघूया. मुळात कृष्णाला दही, दूध, लोणी अत्यंत प्रिय, त्यामुळे ह्या रेसिपीमध्ये आपण दह्याचा वापर करणार आहोत. पण ते दही बाधू नये म्हणून आयुर्वेदिक पद्धतीने त्याच्यात काय घालणार आहोत हे नक्की बघा शेवटपर्यंत. म्हणजे अशा पद्धतीने केलेला गोपाळकाला अजिबात बाधणार नाही आणि सगळ्या लहान मुलांना, मोठ्यांना याचा आनंद घेता येईल.
दही काल्यासाठी साहित्य: 1 वाटी घरी लावलेलं दही, 1 वाटी ज्वारीच्या लाह्या भाजून घेतलेल्या आहेत, 1 वाटी साळीच्या लाह्या भाजून घेतलेल्या, अर्धी वाटी जाड पोहे जे आपण स्वच्छ धुवून घेतले 2 वेळा आणि थोडे भिजत ठेवलेत, कोथिंबीर 1 वाटी, डाळिंबाचे दाणे, 1 काकडी चिरून किंवा कोचून, भाजून घेतलेले फुटाणे अर्धी वाटी, 1 चमचा मिरपूड, किसून घेतलेलं आलं, हिरवी मिरची, 1 मोठा चमचा जिरे, 1 टेबलस्पून तेल, चवीपुरती साखर आणि मीठ. आता बघूयात याची अत्यंत सोपी कृती. आपण वापरताना साळीच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या आणि फुटाणे आपण आधी भाजून घेणार आहोत. केवळ काहीही तेल तूप न सोडता किंचित भाजून घेतलं की या लाह्या चामट होत नाहीत आणि फुटाणे पण पचायला हलके राहतात, क्रंची राहतात, त्यामुळे हे भाजून घेतलेत. आपण आधी दही नीट फेटून घेऊया. त्याच्यामध्ये आधी चवीपुरतं सैंधव मीठ घालणार आहोत. इतर मिठाचे प्रकार डोळ्याला अहितकारक असतात. सैंधव हे एकमेव मीठ आहे जे त्यातल्या त्यात डोळ्याला चांगलं आणि म्हणून सैंधवाचाच वापर करावा स्वयंपाकात. त्याचबरोबर साखर घालून घेणार आहोत. मीठ आणि साखर एकत्रित करून घेतलं म्हणजेच ते सगळीकडे सारख्या पद्धतीने लागतं. आता दही हे मुळात कफ वाढवणार आहे आणि श्रावणात कधी ऊन कधी पाऊस, तर ते बाधू नये यासाठी म्हणून आवर्जून एक मोठा चमचा आल्याचा किस आपण त्याच्यात घालणार आहोत. किसून घेतलेलं आलं पण सगळीकडे सारखं लागेल आणि त्याचबरोबर आपण 1 चमचा मिरपूड घालणार आहोत. आलं आणि मिरपूड एकत्रित घातलं की दही बाधणार नाही, खूप जास्त कफ वाढणार नाही. काळी मिरे छान कुटून ही फ्रेशली तयार केलेली मिरपूड आणि आलं सगळीकडे छान लागलंय, त्याचा स्वादही छान लागेल. आता ह्याच्यामध्ये भिजवलेले पोहे आपण घालणार आहोत. पाणी उपसून घेतलंय त्यामुळे ते केवळ मऊ झालेले आहेत. हे पोहे घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साळीच्या लाह्या आणि ज्वारीच्या लाह्या घालून घेऊया. हे मिश्रण एकत्रित छान दडपून घेऊया, मिसळून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण डाळिंबाचे दाणे घालणार आहोत. डाळिंब हे हृदय फळ आहे, अत्यंत गुणकारी आहे. भाजून घेतलेले फुटाणे घालणार आहोत, तेही अत्यंत उपयुक्त आहेत. आणि काकडी कोचून घेतलेली घालणार आहोत. किती सुंदर रंग दिसतो ह्या तिन्ही गोष्टींचा. सिग्नल डाएट म्हणता येईल अशी ही रेसिपी आहे. एकीकडे आपण तेल तापवून घेऊया आणि त्याच्यामध्ये जिरं आणि मिरची टाकून फोडणी करून घेऊया. ही फोडणी ह्या मिश्रणावर घातल्यानंतर हलक्या हाताने कालवून घ्यायचं आहे, पण त्याच्यात आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. निम्म्याहून जास्त कोथिंबीर एकत्रित ॲड करून हा छान काला हलवून घेऊया आणि उरलेली कोथिंबीर आपण तयार काल्यावर वरून पेरू शकतो. आपला हा अत्यंत पौष्टिक, दिसायला रंगीबेरंगी असा सुंदर काला तयार आहे.
पारंपरिक पाककृतीमध्ये दह्याबरोबर मीठ, साखर, मिरची इतर सगळे पदार्थ असतातच, पण आपण आवर्जून मिरपूड याच्यात घालतोय म्हणजे ते दही बाधणार नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आलं आणि मिरपूड आधीच नीट कालवून घ्या म्हणजे ते सगळीकडे सारखं लागेल. आणि फोडणीमध्ये फक्त आपण जिरं आणि मिरचीचा वापर केलाय, त्यामुळे ते पचायलाही छान होतं आणि त्याचा स्वादही खूप छान लागतो. भरपूर प्रमाणात कोथिंबीर वापरली आहे त्यामुळे त्यांनीही न्यूट्रिशन व्हॅल्यू वाढते. डाळिंब आणि काकडी याच्यामुळे चवही अप्रतिम येते आणि रंगही सुंदर दिसतो. पारंपरिक पद्धतीने काही जण ओली चण्याची डाळ भिजवून त्याच्यात घालतात, म्हणजे 4 ते 5 तास डाळ भिजवून ती घालू शकता, पण ती काही वेळेला पचायला जड होते, त्याच्यामुळे काहींना गॅसेस होतात. तर त्यापेक्षा फुटाण्यांचा वापर जर केला आणि तोही किंचित भाजून जर घेतलेला असेल तर त्याचा क्रंचीनेसही टिकून राहतो, चवही छान येते, न्यूट्रिशन व्हॅल्यूही वाढते आणि बाधत नाही. ह्यामध्ये मुरमुरेही वापरता येतात. किंचित भाजून मुरमुरे घातले तर जास्त चामट होत नाही, पण साळीच्या लाह्या आणि ज्वारीच्या लाह्या असतील तर मुरमुऱ्यांची गरज नाही, कारण पुन्हा तेच लाह्या पचायला जास्त हलक्या असतात, मुरमुऱ्यांनी काहींना गॅसेसचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये शक्यतो थोडे भिजवलेले जाड पोहे, साळीच्या लाह्या आणि ज्वारीच्या लाह्या हे बेस म्हणून वापरावं, फुटाणे वापरूया आणि डाळिंब काकडी याचा वापर करू, त्यामुळे सुंदर हा काला तयार होईल.
अनेक जण याच्यामध्ये केळं किंवा पेरू ही फळंही घालतात, पण शक्यतो केळं आणि पेरू हे टाळलेले बरे, कारण ते लवकर काळे पडतात आणि दुसरं म्हणजे ते कफ वाढवतात. मुळात दही आहे तेही कफ वाढवणार आहे, तर त्याबरोबर आणखीन केळी किंवा पेरू हे न घातलेले बरे. दही, साळीच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या, डाळिंब, काकडी, फुटाणे असा रंगीबेरंगी छान दिसणारा हा गोपाळकाला यंदा नक्की करून बघा. आदल्या दिवशी सुंठवडा आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला हे अगदी योग्य कॉम्बिनेशन आहे, म्हणजे काहीही बाधणार नाही. आपले सगळे सणवार चांगल्या पद्धतीने उत्तम देवान्न वापरून आपण साजरे करूया. Stay fit, stay healthy with Dr. Suru Ayurvedic clinic.